नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आज आपण कच्च्या कैरीपासून दोन चटपटीत असे चार प्रकार बघणार आहोत. चला तर साहित्य आणि कृती बघूया. इथे आपण शिजवून घेतलेल्या कैरीचा गर, गरजेनुसार चणा डाळीचं पीठ घ्यायचं. आता हे मिश्रण एकत्र करून ठेवायचं. आता कढईमध्ये आपण तेल तापवलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, चिरून घेतलेला लसूण घालायचा, कढीपत्ता घालायचा, अगदी पाव चमचा मिरची पावडर आणि हळद घालायची. यामध्ये तेलसुद्धा जास्त घालायचं नाही. आता हे परतून झालेलं आहे. आता मिश्रण घालून झालेलं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं, नंतर चवीनुसार मीठ घालायचं, छान उकळी येऊ द्यायची. आता हे मिश्रण शिजल्यानंतर आणखी दाटसर होईल. आपलं पाणी बरोबर घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि छान उकळी येऊ द्यायची. आता आमटीला चांगली उकळी येत आहे, याचा सुगंधसुद्धा खूप दरवळतो. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार गूळ घालायचा. आता कैरी आपली आंबट आहे, त्यामुळे आपल्याला गूळसुद्धा त्याच्या अंदाजानेच घालायचा. गूळ घातल्यानंतर आपल्या आमटीला रंगसुद्धा छान येईल. गूळ विरघळेपर्यंत आमटी शिजवून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला घालायचे भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील, मात्र घातल्यानंतर आमटी खूप स्वादिष्ट लागते आणि ते दाणे वरून घातल्यामुळे छान कुरकुरीत राहतात. अशा प्रकारे दाण्याचे तुकडे करून घ्यायचे आणि आमटी शिजल्यानंतर सर्विंग बाउलमध्ये काढल्यानंतर आपल्याला हे दाणे असे वरून घालायचे. आपल्या आमटीलासुद्धा छान रंग आलेला आहे. असे एक एक दाणा वरून घालायचा, मात्र दाणे छान खमंग भाजून घ्यायचे. अशा प्रकारे आपली ही कैरीपासून बनवलेली एक आमटी तुम्ही गरमागरम खिचडीसोबत खाऊ शकता. कैरीपासून दुसरा प्रकार बघूया. एका कैरीची काप करून घ्यायची, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण, जिरे आणि कोथिंबीर सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि असं थोडं जाडसरच ठेवायचं. असं अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं. आता यावरती घालायचा आहे आपल्याला तडका. तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा. असा हा गरमागरम तडका आपल्या चटणीवर घालून घ्यायचा. अशी ही चटपटीत आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा बनवा आणि याचा आस्वाद घ्या. आता रेसिपी नंबर तीन. कैरीचे आपल्या आवडीनुसार काप करून घ्यायचे, चिरून घेतलेला लसूण, जिरे, मोहरी आणि मेथीदाणे. आता कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि मेथीदाणे घालायचे, कापून घेतलेला लसूण घालायचा, त्यानंतर कढीपत्ता घालायचा, लाल मिरची पावडर, धने पावडर, थोडा गरम मसाला किंवा महाराजा मसाला घातल्यानंतर परतून घ्यायचं. आता त्यावरती आपल्या धुवून घेतलेल्या कैरीच्या फोडी घालायच्या. कैरीच्या फोडी घालून परतून घ्यायचं.
नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि कैरी शिजायसाठी पाणी घालायचं आणि छान आपल्या कैरीच्या फोडी शिजू द्यायच्या. अर्धवट शिजत आल्या म्हणजे आपण त्यामध्ये गूळ घालणार आहोत. गूळ विरघळेपर्यंत कैरी पूर्ण शिजून जाईल. गूळ घालून लुंजी शिजलेली आहे, रंगसुद्धा छान आलेला आहे. अशा प्रकारे आपली लुंजी तयार झालेली आहे. कैरीपासून चौथा प्रकार बनवूया. ते कैरी आपण क्रशरमधून क्रश केली आणि मिरचीसुद्धा तशीच केलेली आहे. इथे घरगुती लोणच्याचा मसाला आहे. एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं. धणे, जिरे, सोप, मेथीदाणे, मोहरीची डाळ हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळदसुद्धा घातलेली आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि काश्मीरी लाल मिरची घेतली, त्यामध्ये आपण गरम केलेलं तेल घातलेलं आहे. आता जे गरम करायला तेल ठेवलं होतं आपण, त्यामध्ये जी क्रश केलेली हिरवी मिरची होती ती घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. चांगली होऊ द्यायची म्हणजे त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो. सध्या हे तेल खूप गरम आहे, थोडं कोमट होऊ द्यायचं. थोडं कोमट झालं म्हणजे आपण तयार लोणच्याचा मसाला घालायचा. पण यामध्ये काश्मीरी लाल मिरचीचा वापर केला असल्यामुळे याला छान रंग आलेला आहे. हे घरी बनवलेला लोणचे मसाला घातलेला आहे. तुम्ही विकतचासुद्धा घालू शकता. आता मसाला चांगला गार झालेला आहे. क्रश केलेल्या कैरीवर घालून घ्यायचा, चांगलं एकत्र करायचं. असं आपलं झटपट लोणचं तयार होतं. तुम्ही ही कैरी किसून घेऊ शकता. अशी ओबडधोबड ठेचल्यासारखी कैरी खूप चांगली लागते. एकत्र करायचं, मीठ व्यवस्थित आहे का ते बघायचं आणि नसेल तर घालून घ्यायचं. अशा प्रकारे मिरची थोडी परतून घेतल्यामुळे त्याचा तिखटपणा आणि कच्चेपणा निघून जातो आणि चवीला हे लोणचं खूप छान लागते. बनवून ठेवलेला लोणचे मसाला असला म्हणजे आपण कुठलंही पटकन लोणचं बनवू शकतो. ऐनवेळी धावपळ होत नाही. रेडीमेड लोणचे मसालासुद्धा वापरू शकता. जिरे, मोहरी, मेथीदाणे, सोप आणि मोहरीची डाळ थोडी मंद आचेवर भाजायची आणि त्याची पूड करून ठेवायची. त्यामध्येच हळद आणि मीठसुद्धा घालून ठेवायचं. म्हणजे फक्त मिरची पावडरच घालायची राहते. इथे आपली लुंजी, कैरीची चटणी आणि कैरी मिरचीचे इन्स्टंट लोणचे आणि कैरीपासून बनवलेली आमटी असे असे झटपट होणारे आणि चटपटीत लागणारे कच्च्या कैरीचे वेगवेगळे प्रकार बनवलेले आहेत. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करू शकता. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.